अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे, तर आपली purnima येणार आहे, मार्गशीर्ष purnima जी आहे ती येणार आहे आणि ह्या वर्षाची म्हणजेच काय दोन हजार पंचवीसची शेवटची purnima म्हणजेच मार्गशीर्ष purnima आणि शेवटची purnima. या पौर्णिमेला खूप महत्त्व आहे आणि आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी काय करावं आणि काय नाही करावं ते तुम्हाला सांगणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. तसेच सत्यनारायण पूजा आपण केव्हा करावी, उपवास कसा करावा, उपवासाला आपण काय खावे ते सुद्धा सांगणार आहे. तर माहिती जाणून घ्या आणि सेवा माता लक्ष्मीला आपल्याला आपल्या घरामध्ये थोडी का असेना आपल्याला नक्कीच करायची आहे. चंद्राची पूजा करायची आहे, ती कशा प्रकारे ते आज बघणार आहोत. तर बघा, आपली purnima जी आहे ती सुरुवात होणार आहे चार तारखेला. purnima सकाळी प्रारंभ होणार आहे चार तारखेला आठ वाजून अडोतीस मिनिटांनी आणि पाच तारखेला purnima जी आहे ती पहाटे चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून आपल्याला चार तारखेला datta jayanti देखील आहे आपली आणि चार तारखेला purnima देखील आहे. तर आपल्याला चार तारखेला ज्या काही सेवा आहेत पौर्णिमेच्या त्या चार तारखेलाच करायच्या आहेत. आता बेसिक ज्या गोष्टी असतात आपल्या घरामध्ये, स्वच्छता करणे किंवा सगळे घर लादी वगैरे साफ करणे, लादीच्या पाण्यामध्ये गोमूत्र वगैरे टाकून आपण घर पुसणे किंवा उंबरठा लेपन करणे हे तर आपण करतच असतो. पण बघा, पौर्णिमेची जी महत्वाची गोष्ट आहे म्हणजे ती कोणती बघा, मार्गशीर्ष पौर्णिमेला आपल्याला कुठेतरी बघा तीर्थावर स्नान करण्याला खूप महत्व असतं, तीर्थाच्या क्षेत्री. तर आपल्याला हे जमत नाही, माझ्यापासून तुमच्यापर्यंत कोणाला जमत नाही. पण बघा आपण काय करावं, तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं का असेना गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल टाकल्याने आपल्याला तीर्थ स्नान केल्याचं आपल्याला पुण्यप्राप्ती मिळत असते. म्हणून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्कीच गंगाजल टाकून आपण आंघोळ करायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल बघा, आपण त्या दिवशी उपवास करणार आहोत. जो पौर्णिमेचा उपवास असेल तो देखील असतो बऱ्याच महिलांचा सत्यनारायणाचा, आणि बऱ्याच महिलांचा म्हणजे कोणी सत्यनारायणाचा करतं तर कोणी कुलदेवीचा करत असतं. तर त्या दिवशी आपला उपवास राहणार आहे आणि मार्गशीर्ष गुरुवार देखील राहणार आहे. तर हे उपवास एकत्र येत असतात. तर मग आपण कशा पद्धतीने करावं, तर ह्या उपवास बघा मार्गशीर्ष गुरुवाराला देखील अन्न जे असतं म्हणजेच मीठ वगैरे आपण खात नाही, गोडाचे पदार्थ खात असतो. तर तशा पद्धतीने आपण उपवास करायचा आहे. जरी सत्यनारायणचा तुमचा उपवास असेल तर तुम्ही फराळ करा, पण तुम्हाला सांगेल जर तुमचा मार्गशीर्षचा असेल तर गोडाचे पदार्थ खाऊन तुम्ही उपवास करू शकतात. फलार वगैरे घ्यायचा, अशा पद्धतीने आपण उपवास करायचा आहे. शक्य झालं तर तुम्हाला सांगेल तिखट वगैरे खात नाही या उपवासाला, त्यामुळे तिखट वगैरे खायचं नाही. या पद्धतीने आपण उपवास करायचा, संध्याकाळी आपण उपवास सोडायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करायची आहे. या दिवशी आवर्जून मी तुम्हाला सांगेल माता लक्ष्मीची जी मूर्ती असते, आता तुमचा मार्गशीर्ष गुरुवार असेल तर तुम्हाला पूजा सांगितलेली आहे मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करायची, त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घ्याल. पण जरी तुमचा मार्गशीर्ष गुरुवार नाही तरी सुद्धा मी तुम्हाला सांगेल, तर purnima आहे आणि मार्गशीर्ष महिना सुद्धा आहे, मार्गशीर्ष महिन्याची purnima आहे, म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल माता लक्ष्मीची मूर्ती जी आपल्या देवघरामध्ये ठेवलेली असते त्या देवघरातील मूर्तीचा आपल्याला नक्कीच अभिषेक करायचा आहे.
बघा, माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र तुम्ही घ्या, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्रीम नमः हा बीज मंत्र आहे, हा सुद्धा घेतला तरी चालेल. ह्या दोघी मंत्रांपैकी कुठलाही घ्या, ते म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे पाण्याने. अभिषेक केल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला धूप दीप हळदी कुंकू व्हायचं आहे. तसंच तुम्हाला सांगेल बघा, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन नक्कीच करायचं आहे. आता कुंकुमार्चन का करावं तर बघा, मार्गशीर्षमध्ये आता तुम्हाला हे सांगायची गरज नाही की जे काही माता लक्ष्मीची सेवा करत असतात किंवा भगवान विष्णूंची सेवा होत असते त्या घरामध्ये लक्ष्मी माता नांदत असतात. म्हणून आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन नक्कीच करायचं आहे. आता purnima असल्या कारणाने आपण बघा कुलदेवीचा जो टाक असतो किंवा मूर्ती असतो त्यावर कुंकुमार्चन करतो, बरोबर, आणि श्रीयंत्रावर देखील आपण कुंकुमार्चन करायचं आहे. पण माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा तुम्हाला सांगेल अगदी अकरा वेळा तुम्ही श्री मंत्र म्हणून सुद्धा कुंकुमार्चन केला तरी सुद्धा चालेल. ओम श्री महालक्ष्मी नमः आणि कुंकू व्हायचं. या पद्धतीने आपण अकरा वेळा जरी मंत्र म्हटला तरी चालेल, पण थोडं का असेना कुंकुमार्चन नक्कीच आपल्याला लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती करायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने करा. तसेच तुम्हाला सांगेल बघा, माता लक्ष्मीला आपण नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य दाखवत असताना कुंकुमार्चन केलं की लगेच नैवेद्य दाखवा, तुम्हाला शक्य होईल तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. बघा, फक्त सांगेल तिखट असतात ते पदार्थ नैवेद्याला दाखवायचे नाहीत. खडी साखर दाखवा, दूध साखर दाखवा, या पद्धतीने तुम्ही नैवेद्याला दाखवू शकता त्या ठिकाणी. आणि माता लक्ष्मीची आपण आरती येत असेल तर आरती म्हणायची आहे. या पद्धतीने साधी आणि सोपी पूजा माता लक्ष्मीची करायची आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला सांगेल, रात्रीच्या वेळी आपल्याला आवर्जून चंद्र जो असतो चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राची पूजा करत असताना चंद्राला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. हळदी कुंकू पाणी वाहा, त्यानंतर दूध जे असतं ते आपल्याला वाहायचं आहे. त्याआधी तुम्हाला सांगेल बघा, गायत्री मंत्र म्हणावा आणि नंतर आपण दुधाचा अर्घ्य चंद्राला दाखवायचा आहे. या पद्धतीने आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल, आपल्याला सत्यनारायण पूजा जी करत असतो आपण कधी करावा, चारला करावी की पाचला करावी. चार तारखेला purnima येत आहे, दिवसभर purnima राहणार आहे, तर आपण चार तारखेला संध्याकाळीच आपल्याला सत्यनारायण पूजा करायची आहे. सत्यनारायण पूजा बघा अगदी अर्धा तास लागतो. घरच्या घरी ब्राह्मण बाबा नसले तरी सुद्धा आपण स्वतः अगदी अर्ध्या तासात पूजा करत असतो. म्हणून ही पूजा आपल्याला नक्कीच करायची आपल्या घरामध्ये. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा एकत्र होईल पौर्णिमेच्या दिवशी, त्या घरात कशाचीही कमी पडत नाही. म्हणून या पौर्णिमेला खूप महत्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील purnima आहे. भगवान विष्णूंची सेवा म्हणजे सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये करायचे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक, कुंकुमार्चन आपल्याला त्या दिवशी नक्कीच करायचे आहे. या गोष्टी केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत असते. आयु आरोग्य हे छान राहत असतं. आणि या गोष्टी करायच्या आहेत. आता ह्या करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी आपण करू नये तर तुम्हाला आवर्जून सांगेल, कधीही तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी, हीच purnima नाही तर कुठलीही purnima असू द्या, त्या दिवशी आपल्याला मांसाहार आपण करायचा नाही. आपल्या घरामध्ये कोणीही असो त्यांना सांगावं की मांसाहार करू नका, मद्यपान करायचं नाही, कोणाची निंदा नालस्ती आपल्याला त्या दिवशी करायची नाही, कोणाला वाईट आपल्याला बोलायचं नाही. या पद्धतीने जो उपवास करत असतो, जो सेवा करत असतो त्यांच्या घरात कधीही कमी पडत नाही. तुम्ही जर इकडे पूजा करत आहे आणि इकडे कोणाचं वाईट बोलत आहे तर या गोष्टीला काही अर्थ राहणार नाही, तुमची सेवा ही व्यर्थ जात असते. म्हणून कोणालाही वाईट बोलू नका. तसेच तुम्हाला सांगेल, पौर्णिमेच्या दिवशी ज्या पद्धतीने आपण अमावस्येच्या दिवशी परान्न घेत नाही, पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा आपण कोणाच्या घरचं खायचं नाही किंवा परान्न हे ग्रहण करायचं नाही. आता बऱ्याच महिला बोलतील तर काय ताई, सुहासनी म्हणून कोणीतरी मला प्रसाद दिला किंवा ओटी भरण्यासाठी बोलवलं चालेल का? तर तुम्ही देवी स्वरूपात त्यांच्या घरी जाणार आहे तर म्हणून तुम्हाला चालेल, पण जेवण वगैरे बोलतो ना आपण, त्या पद्धतीने आपण कोणाचं घरचं खाऊ नका. आई असेल, बहीण असेल, ते आपलेच आहेत, त्यांच्या घरचं चालेल, पण दुसरे जे असतात त्यांच्या घरचं खायचं नाही. बघा, आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी दानधर्म देखील करायला खूप महत्त्व आहे. आता दान काय करावं किंवा नैवेद्य दाखवत असताना नैवेद्य पण तुम्ही बघा केळीचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा पिवळे पेढे असतात त्यांचा नैवेद्य दाखवू शकतात. या पद्धतीने करा. केळी बघा आपल्याला उपवासाला पण चालत असते, म्हणून केळीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात माता लक्ष्मीला किंवा भगवान विष्णूंना, या पद्धतीने सुद्धा नैवेद्याला दाखवू शकतात. आणि दानधर्म जर करायचं असेल, दानाला खूप महत्त्व असतं. आपण ज्या पद्धतीने आपले हात परमात्माने देण्याचे बनवलेले आहेत हे लक्षात ठेवायचं. भगवंताला कधीही सांगायचं मला काय कर, तर बघा मला फक्त माझे हात जे आहेत ना ते देण्याचे इतपत माझी कॅपॅसिटी बनव की मी माझ्या हातून कोणाला दान करेल किंवा कोणाला देऊ शकेल एवढी कॅपॅसिटी माझी स्वतःची असेल. आणि त्या पद्धतीने परमात्मा नक्कीच करत असतो. स्वच्छ मनाने निस्वार्थी भावनेने तुम्हाला दान करायचंय. तुम्ही जेव्हा दान कराल त्या जास्त दहा पटीने काय शंभर पटीने परमात्मा आपल्याला देत असतो. म्हणून हे लक्षात ठेवा, पौर्णिमेच्या दिवशी थोडं का असेना दान करायला शिका. केळी असेल, ज्या खायच्या गोष्टी असतात, अन्नदानाला खूप महत्त्व असतं म्हणून तुम्ही अन्नदान करू शकतात. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि तुम्हाला सांगेल, जो कोणी मनापासून सेवा करत असतो त्यांच्या घरीत माता लक्ष्मी या वास करत असतात. चला मग सांगितलेली माहिती अगदी महत्त्वाची होती म्हणून तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न केला. नक्कीच सगळ्यांनी या पद्धतीने मार्गशीर्ष purnima आणि या वर्षाची शेवटची purnima जी आहे ती साजरी करायची. चला मग सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.